नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. lagnanantarhoilachpremचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजे 16 जानेवारीचा रिव्ह्यू. तर आजचा भाग अगदी छान असणार आहे, अगदी तिळगुळासारखा गोड. तर तुम्ही एकही सीन मिस करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग पटकन सुरुवात करूया. जीवा नंदिनी घरी आलेले असतात आणि जीवा म्हणतो, आपण आज कोणालाही काही न सांगता डायरेक्ट घरी आलो आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, आपल्या घरी यायला कशाला कोणाला सांगितलं पाहिजे. तर तितके पार्थ आणि काव्या जिन्यातनं खाली उतरताना दिसतात. पार्थ काव्याला म्हणत असतो, छान दिसतंय. तितक्यात दोघांचं लक्ष जीवा आणि नंदिनीकडे जातं. ते दोघेही खूप खुश होतात. तर चौघं एकमेकांना भेटतात आणि जीवा पार्थला विचारतो, तू वरून कसं काय आला? तेव्हा पार्थ म्हणतो, काय सांगणार बाबा, काव्या मॅडम म्हटल्या मी रूममध्ये येणार नाही. मग आता काय बाबा, संक्रांत आहे म्हटलं आपणच जावं त्यांच्या रूममध्ये. लगेच नंदिनी म्हणते, काव्या काय आहे, कधी आला हा रिझल्ट? तेव्हा काव्या म्हणते, या बोक्यामुळे आलाय. टेडीकडे बोट दाखवते, मी या बोक्याशी बोलायची, मग कोणीतरी जेलीस व्हायचं. तेव्हा म्हणतो आ, असं म्हणून त्याच्या पाठीवर थाप मारतो. तितक्यात तिथे मालिनी काकू येतात. त्या या चौघांना एकत्र बघून खूप खुश होतात. तर नंदिनी लगेच लाडूचा डब्बा काढते, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पार्थला आणि काव्याला लाडू देते. तेव्हा पार्थ म्हणतो, तुमचंही नातं या लाडव्यासारखं असू द्या, एकमेकांना घट्ट चिकटलेलं. लगेच मालिनी काकू जवळ येतात आणि त्या म्हणतात, तुम्ही सगळे एकत्र, अय्या किती छान. अगं जीवा आणि पार्थ लगेच त्यांचा डायलॉग बोलतात, किती गोड दिसताय माझ्या सुना. तर लगेच मालिनी काकू म्हणतात, ए गधड्यांनो. तर ते दोघेही म्हणतात, आम्ही. मालिनी काकू म्हणतात, तुम्ही खूप गोड दिसताय, किती छान दिसताय तुम्ही सगळे एकत्र, माझीच नजर नको लागायला, असं हाताने नजर काढतात त्यांची. मला हे सगळं माझं स्वप्नच वाटतंय. तर नंदिनी म्हणते, आई हे स्वप्नच आहे. आणि लगे पार्थ म्हणतो, नको बघू अशी स्वप्न. तितकेच सगळे गायब होतात आणि मालिनी काकूंना ठेच लागते आणि ते झोपेतनं उठतात. खरंच हे पूर्ण स्वप्न असतं. आपल्याला पण एका मिनिटाला वाटलं होतं ना सगळे एकत्र आले की काय, छान वाटत होतं बघायला. तिथे त्यांनी दोन्ही सुनांसाठी दोन साड्या ठेवलेल्या असतात. त्या उचलतात आणि त्या म्हणतात, हे स्वप्न होतं माझं. या चांगल्या गोष्टी स्वप्नातच का दिसतात, खऱ्या का होत नाही? देवा हे स्वप्न खरं होऊ दे रे बाप. चौघांमधला अबोला मिटू दे आणि तिळाची ऊब आणि गुळाचा गोडवा त्यांच्या नात्यात येऊ दे. तर दुसरीकडे बघायला मिळतं की जीवा ब्लॉग करत असतो. त्या फॉलोअर्सला तो मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. आधी जे मला प्रेम देत आहे त्याबद्दल धन्यवाद, पण माझी चकाचक बाई नंदिनी मला फॉलो बॅक करत नाही ना, कारण की मी माती खाल्ली ना, म्हणजे थंडीमध्ये आईस्क्रीम खाल्ली, तेव्हापासून ती मला तिच्या नजरेसमोर पण धरत नाही आहे हो. त्यानंतर ती मला दिसतच नाही हो, अमावस्येचा चंद्र झाली आहे.
तितक्यात नंदिनी बाहेर येते. नंतर तो सगळ्या प्रेक्षकांना दाखवतो तिला. ती काही भाव देत नाही जीवाला. तो रिक्षाचा हॉर्न वाजवतो आणि गाणं म्हणतो, रुसवा सोड सखे पुरे हा बहाना सोड ना अबोला. आठवतं जीवा जेव्हा तिच्याशी बोलत नव्हता तेव्हा तिने पण हेच गाणं बोलून त्याला मनवलं होतं. नंतर ती घरामध्ये निघून जाते आणि जीवा म्हणतो, बायकोला आहे ना तिच्या वडिलांसारखा वाण नाही पण गुण लागला आहे. तितक्यात नंदिनीचे बाबा समोर उभे असतात, तर ते तिथून निघून जातात आणि जीवा म्हणतो, आप्पांनी नाही पप्पांनी ऐकलं की काय. तर दुसरीकडे पार्थचा सीन बघायला मिळतो. पार्थ रूमच्या बाहेर येतो आणि म्हणतो, आशाताई नाश्ता. तितक्यात थांबतो आणि तो बोका समोर दिसतो. हा बोका काही माझी सकाळ दुपार संध्याकाळ पाठ सोडत नाही, पण पहिल्यांदा याला काव्याच्या हातात बघितलं ना तेव्हा मला असं वाटलं की खरा बोका आहे. प्रेक्षकांनो, मला पण तेच वाटलं होतं बरं का, खरा बोका आणला की काय काव्याने. नंतर समजलं तो टेडी आहे. सो पार्थ म्हणतो, बरेच दिवस झाले फुटबॉल खेळलो नाही आहे. थोडा मागे जातो आणि समोर पळत येतो, किक मारणार तितक्यात थांबतो आणि त्या बोक्याशी गप्पा मारत बसतो. तुला काही मारणार नाही, तुझ्याशी काही वैर नाही माझं, पण तू मला रिप्लेस करू शकत नाही. तितक्यात त्या बोक्याला धरणार, तो बोका मागे होतो. तर पार्थला वाटतं की तो खरा बोका आहे. परत त्या बोक्याला धरण्याचा प्रयत्न करतो, पण तो बोका मागे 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 होतो. तर पार्थ पण गुडघ्यावर त्याच्या मागे मागे चालत जातो. एका पायरीजवळ अडकतो. तर लगेच पार्थ म्हणतो, आता कुठे जाशील? त्याला पकडणार तितक्यात काव्या लगेच त्याला ओढून घेते आणि पार्थच्या डोक्याला जोरात खुर्ची लागते. नंतर उभं राहून बघतो तर काव्या डायनिंग टेबलवर बसलेली असते. ती विचारते, सॉरी हं, लागलं का जास्त? या ना बसा, तुमच्यासाठीच मी इथे वाट बघते. तुम्हाला नाश्त्यामध्ये काय हवं आहे? पोहे बनवले, ज्यूस आहे, कॉफी पण आहे, जे पाहिजे ते खा आणि जे पाहिजे ते प्या, बसा ना. लगेच पार्थ म्हणतो, का करताय तुम्ही? मी आशाताईंना बोललो होतो ना रूममध्ये आणून द्या माझा नाश्ता. तर काव्या म्हणते, आशाताईंना कशाला द्यायचा त्रास? तेव्हा पार्थ म्हणतो, याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा. तर दुसरीकडे बघायला मिळतं की नंदिनीचे बाबा योगा करायला बसलेले असतात आणि तिथे जीवा पण येतो. जीवा तिथे बसतो आणि नंदिनीचे बाबा ओम म्हणत असतात. त्याच स्वरामध्ये जीवा पण बोलतो, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. इतकं हसायला येतं ना प्रेक्षकांना हा सीन बघताना. हा सीन तुम्ही टीव्हीवर नक्की बघा, तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल. जीवा म्हणतो, ते कसं आहे ना, आज मकर संक्रांत आहे ना, म्हणून त्या स्टाईलमध्ये मी तिळगुळ देत होतो तुम्हाला. नंदिनीचे बाबा रागाने बघतात त्याच्याकडे. परत जीवा म्हणतो, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सासरे बुवा म्हणणार तितकेच थांबतो आणि लगेच म्हणतो, इथे बच्चनची स्टाईल मारतो, धनंजय दीनानाथ मोहिते.
आमचा तिळगुळ सांडू नका आणि जमलं तर आमच्याशी भांडू नका. तितक्यात नंदिनीच्या बाबांना फोन येतो. फोनवर बोलून होतं तेव्हा जीवा लगेच म्हणतो, PPTचं काम आहे तर मी काही मदत करू शकेल तर मला नक्की सांगा. तेव्हा नंदिनीचे बाबा म्हणतात, हो तू कर ना, मदत कर, एक काम कर, तू इथून जा, आता 4 दिवस झाले ना, अजून 17 दिवस बाकी आहे, मी सहन करील, सहन करील तुला, पण तुझी मदत घेणार नाही. तसं म्हणून ते तिथून निघून जातात. तर जीवा म्हणतो, ओम लावा, ओम लावा. तिथून निघून जातात. तर दुसरीकडे काव्या आणि पार्थ बघायला मिळतात आणि काव्या पुस्तक आणते आणि पार्थच्या हातात देते. ती म्हणते, विचारा, यातला कुठलाही प्रश्न विचारा, अगदी पेज नंबरसह मी तुम्हाला सांगेल, विचारा ना, आजमावून तर बघा. तेव्हा पार्थ म्हणतो, मी तुम्हाला एकदा आजमावून झालंय, आता नको. तो पार्थ तुम्ही कधीच मारलाय जो तुमच्या आवडीसाठी काहीही करायला तयार होता, आता त्याला काही फरक पडत नाही. लगेच काव्या म्हणते, फरक नाही पडत? मग मी काल रडत होती तेव्हा पार्थ देशमुख इमोशनल का झाले होते? पार्थ तिथून जाणार असतो, तितक्यात तो मागे वळून बघतो तर काव्या त्या बोक्याशी बोलत असते, बोल ना बोल, का इमोशनल झाला होता? काही न म्हणता पार्थ तिथून निघून जातो. तर दुसरीकडे नंदिनी फोटोज बघत असते. संक्रांतीसाठी लागणारे जे दागिने असतात त्याचे फोटो मालिनी काकूंनी पाठवलेले असतात. नंदिनीला आठवतं की काही दिवसापूर्वीच मालिनी काकूंनी हे दागिने बुक केलेले होते संक्रांतीसाठी. नंदिनी, काव्या आणि मालिनी काकू अशा तिघीही बसलेल्या असतात. त्या दोघींना पण दागिने दाखवत असतात. माझी मैत्रीण करते तर तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही मला सांगा, म्हणजे मी आधी त्यांना सांगून ठेवते. नंदिनी म्हणते, आई मला आणि काव्याला फोटोज पाठवा हां, म्हणजे मी जीवाला दाखवेल आणि काव्या पार्थला दाखवेल, त्यांना जे आवडतील ते आपण सिलेक्ट करूया. तेव्हा मालिनी काकू पण म्हणतात, हो हो ग बाई पाठवते हां, कारण तुमचे नवरेच तुम्हाला बघणार आहे, तेव्हा त्यांना पण आवडले पाहिजे, तर तुम्ही दाखवा हां, मी पाठवते. पण मला संक्रांत आहे ना खूप छान साजरी करायची आहे, कारण तुमची पहिलीच संक्रांत आहे ना दोघींची. तेव्हा नंदिनी म्हणते, हो आई, अगदी तुमच्या मनानुसारच आपण संक्रांत साजरी करू. तेव्हा काव्या म्हणते, हो अगदी 100%. नंदिनी स्वतःच स्वतःशी बोलते आणि म्हणते, आई किती मिस करत असतील आणि एवढ्या अशा गोड दिवशी कडू आठवणी नको निर्माण व्हायला माझ्या घरात, मी असं होऊ देणार नाही. म्हणजे नंदिनीच्या बोलण्यावरनं तर असं लक्षात येतं आहे प्रेक्षकांनो की नंदिनी आणि जीवा घरी जाणार आहेत. तर दुसरीकडे बघायला मिळतं की मालिनी काकूंनी पार्थला आणि काव्याला बोलवलेलं असतं. तिथेच रम्या आणि वसू आत्या पण आलेल्या असतात. तर काव्या पार्थ दोघेही विचारतात, आई का बोलवलं आम्हाला तू? मालिनी काकू म्हणतात, अरे बसा तुम्ही आधी, मी ना आज एक छान स्वप्न पाहिलं आहे.
आणि तेही पहाटे. आणि म्हणतात ना, पहाटेची स्वप्न खरी ठरतात, पूर्ण नाही पण अर्ध तर खरं ठरलं पाहिजे. तर दुसरीकडे जीवा मीटिंगमध्ये बिझी असतो. तितक्यात नंदिनीच्या आई तिथे येतात आणि ते विचारतात, व्हिडिओ कॉल चालला आहे, बिझी आहात? लगेच जीवा म्हणतो, नाही तसं काही नाही. तर नंदिनीच्या आई म्हणतात, ते काय आहे ना, कोरोनामध्ये त्यांची अशीच काहीतरी मीटिंग चालू होती आणि मी त्यांना चव दाखवायला गेली तर मी डायरेक्ट त्यांना भरवलं. तर समोरचे व्यक्ती म्हणतात, wow, what a moment mister Mohite. हे ऐकून जीवा खूप हसतो. तर नंदिनीच्या आई म्हणतात, तेव्हापासून ना मी डायरेक्ट समोर येतच नाही. त्यानंतर इतके ओरडले होते ते मला. तेव्हा जीवा लगेच म्हणतो, ते काय ना सासूबाई, तुम्ही ना तुमच्या मुलीपेक्षा पण क्यूट आहात. तर नंदिनीची आई म्हणतात, खरंच की काय, मग आता मला यांच्या पुढे ना थोडा भाव खाल्ला पाहिजे. तेव्हा जीवा म्हणतो, थोडा काय, खूप जास्त खाल्ला पाहिजे. तर नंदिनीची आई म्हणतात, मग मी जर भाव खाल्ला ना तर मला पण ते या रिक्षामध्ये देतील पाठवून तुमच्यासोबत. जीवा म्हणतो, हो तसं करू शकता ते. त्यानंतर त्यांनी गोड पोळी करून आणलेली असते, जीवाला खाऊ घालतात आणि म्हणतात, गोड पोळी खा आणि गोड गोड बोला. दुसरीकडे मालिनी काकू काव्याला सांगत असतात, काव्या तुझ्यासाठी एक सुरेख काळी साडी आणि पार्थ तुझ्यासाठी काळा कुर्ता आणलाय. तेव्हा पार्थ म्हणतो, कशाला? आणि काव्या म्हणते, वा वा. तर मालिनी काकू म्हणतात, पहिली संक्रांत आहे ना तुमची म्हणून. पार्थला म्हणतात, तू आता कुरकुर करू नको रे. आशाला आवाज देतात आणि औक्षण करण्यासाठी ताट मागवतात. आधी पार्थचं औक्षण करता त्याच्या हातामध्ये कपडे देतात, नंतर काव्याचं औक्षण करून तिच्या हातामध्ये साडी आणि हलव्याचे दागिने देतात. नंतर ते दोघेही नमस्कार करतात मालिनी काकूंना. त्यानंतर मालिनी काकूंच्या मागून येऊन कोणीतरी डोळे दाबतं, तर सगळे आश्चर्याने बघतात. आज काय आपल्याला दाखवलं नाही नेमकं कोण आलं ते. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की पार्थ गच्चीवर पतंग उडवत असतो आणि रम्या पण उडवते. तेव्हा युग त्याला म्हणतो, दादा रम्याची पतंग काट, पतंग काट. पण तितक्यात रम्याची पतंग कटलेली असते. तर पार्थ म्हणतो, रम्याची पतंग कोणी काटली? तर लगेच मागून काव्या येते आणि म्हणते, मी. तर काव्या समोर येते तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच असतो, कारण काव्या खरंच खूप छान दिसते. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, अहो माझ्याकडे नाही, पतंगकडे बघा, पतंगकडे. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया lagnanantarhoilachpremच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.